गोंदियामध्ये अल्पवयीन दुचाकी चालक बालकांवर कारवाई. 2 दिवसात 42 वाहनांवर कारवाई. 43,500 रुपयांचा दंड आकारण्यात आलाय. अल्पवयीन दुचाकी चालक पालकांमध्ये खळबळ. वाहतूक नियमांचं पालन करण्याचे पोलिसांचे आवाहन. पुणे येथील पोर्शे कार अपघातानंतर अल्पवयीन मुलांच्या दुचाकी चालवण्याच्या संबंधानं गोंदिया वाहतूक पोलीस सुद्धा ॲक्शन मोडवर आले असून जिल्ह्यामध्ये 2 दिवसांच्या कारवाईनंतर अल्पवयीन मुलं वाहन चालवत असताना आढळली आहेत. अशा 42 वाहनांवर कारवाई करण्यात आली आणि त्यांच्याकडून 43,500 रुपये दंड वसूल करण्यात आलाय. त्यामुळे जिल्ह्यातील अल्पवयीन बालकांच्या दुचाकी चालनावर अंकुश लागलाय आणि संपूर्ण पालकांमध्ये खळबळीचं वातावरण दिसून आलंय. यावेळी जिल्हा वाहतूक पोलीस अधिकारी यांनी अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास देऊ नये आणि वाहतूक नियमांचं सर्वांनी पालन करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आलंय.
मी दिनांक 13/8/2024 रोजी व 14/8/2024 रोजी गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय श्री गोरख भामरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विनापरवाना वाहन चालवणे, त्याचप्रमाणे अल्पवयीन वाहन चालकांविरुद्ध कारवाई करण्याची संपूर्ण जिल्हाभर मोहीम राबवली. त्यामध्ये एकूण 42 वाहन चालकांविरुद्ध कारवाई करून 43,500 रुपयाचा फाईन मारलेला आहे आणि यापुढे देखील वाहतुकीचे नियम मोडणाऱ्यांवर आम्ही कठोर कारवाई करणार आहे. जसे अवैध प्रवासी वाहतूक वगैरे अशा जे वाहतुकीचे नियम मोडतात त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचे सत्र सुरू करणार आहे.
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.